नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्या मित्रांना, बहिणींना, भावांना. बघा कणसं आज सकाळ सकाळी उघडून ठेवली बघा हातरून. आता जस्ट पसरायची ती कणसं बघा. पोरं इकडे बघा सकाळ सकाळची आज वखाऱ्या घालती, दात घासती बघा ही सगळीजण. इकडं पूनमचं अजून आंघोळ नाही, आता आम्ही पसरून आंघोळ करणार आहे सगळीजण. आलो जर बघा तोंड धुतलं पूनमनं, आता ताई गेली आहे बघा तिकडं मसराकडं, भाव काढतोय दूध बघा त्या साईडला.
कणा कणा पसर की.
पसरायची ती लगा आता उघडून ठेवली सगळी बोध. जरा वलीगार कागद झाली जरा हडकू दे जरा.
अरे फडक्यावर पुसून घे.
फडक्यावर पुसायचं काय, 5 मिनिटं उन्हात ठेवलं का वाळून जातं या. बोध पडले जरा ह्याच्यावर बघा, त्यामुळे जरा थोड्या वेळ ठेवलंय बघा. काढ लवकर धार तो, भेटू या सगळीजण आज सकाळ सकाळचं.
अरे मला भिडायला तुम्ही भिडा, मी दूध काढून वर मला कवळावर काढायला कडदा आणायचं आहे.
लगा नुसतं लगा जनावर या कामात आहे लगा तू.
गाडीवर पण माझ्या मागे लय काम आहे तो बा.
वय वय हाय की, नुसती जनावर राखायची, घरचं काम करायचं म्हटलं का अंगावर तुझ्या काटा येतोय.
अरे जनावर सुकाय येते.
ए सुकाच्या इथे बसायचं जनावर काय करायचंय?
माझं गुडघे गळ्यात आले.
वय वय वय, बोलणं सोपं आहे. तर मित्रांनो आता आम्ही पसरणार आहे बघा ही कणसं, कारण थोडी थोडी ओल आहे जरा. आणि आज ह्यातली निम्या अर्धी कणसं करून घ्यावं म्हणतो या, कारण काय झालं या सगळी काय ही हे अलीकडचा ढीग दिसतोय का, ह्या अलीकडचा ढीग जे आहे ते नंतर खोललेला आहे, मग ती वलागार आहे ढीग, वलागार आहे ढीग. मग त्यापेक्षा म्हणलं जे आलेली जे आलेले आहे ते कणसं ती खोडून घ्यावं, म्हणजे करून घ्यावं म्हणतोय.
ऊन भेटलं असतं.
आज हजारवाल्याला आता फोन करणार आहे मशीनवाल्याला, ये बाबा म्हणणार आहे. म्हणजे पाय एक ढीग राहतो या ते ठेवायचा, मग जरा 2-3 दिवसांनी करायचा, पण चलत्या कार्याळ करा येतील त्यावेळेस त्यांच्यासोबत करायचा. पण आल्याला जी ढीग आहे ते 1 2 3 4 5 6 7 7 ढीग आहे तर बघा वाळलेलं. आता ऊन आज कडक पडलं बघा. काल पावसानं लई मजा केली आमची, धडा आलं पण नाही, बारीक आलं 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 आणि गेलं गेलं, आलं आलं आणि गेलं गेलं, असं व्हायचं बघा. आज अंकिता शाळा असेल, अंकिता आज पोरांची शाळा आहे बघा. 2-4 दिवस पोरांना सुट्टी होती. अंकिताने करून घेतले दुखापत बघा, तिच्या होटाळ्याला लागली आहे मुलखाची. काय करायचंय, पोरगी सहजच पळत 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 गेली आणि पडली उंबऱ्यात. तुम्हाला सांगते ते सगळं लागलं होटाळ ना होटाळ फुटलं इकडून हे इकडून, लय अवघड कंडिशन झालं या. पोरांना अजून दे जाया डबा बिबा करून. आता ही अजून आंघोळ्या आता नाही ती अजून कोणाच्या. आता ही कणसं पसरल्याशिवाय तर आम्हाला आंघोळ करा येत नाही बघा. ही कणसच महत्वाची आहे ती हो. कणसं सकाळ सकाळी पसरली का टेन्शन नाही बघा. चांगल्या वाखाऱ्या घाला रा, तोंड तर व्हा चांगली आहे बघा. मी तणनाशक मारलो त्या घराभोवतणी, कसं जळून गेलंय बघा. त्या घराभोवतणी पण पूर्ण तणनाशक मारलं होतं बघा मी.
हो का, हे बघितलं का? ही तणनाशक मारलं होतं, राऊंड अप मारलं होतं, पूर्ण जळून गेलं बघा. लय इकडं वलगार नुसतं गवत ये सारखं पाणी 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 इकडून असायचं. बॅलर ही भरताना इकडं पाणी जायचं ना घरामागं, वर रान असायचं, मग त्यामुळे लय जायचं. जनावर बांधली का तेवढं खायची खरडून पुन्हा अजून यायचं. त्याच्यात राऊंड अपच मारून टाकलं, एक पंप मारला, पाक जळलं बघा. आज कडक ऊन पडलंय बघा. हो का, ही मारा आमच्याकडेच कसं दिसतंय बघा. ते वगैरे आबाज घर आहे त्या साईडला, ते झाड दिसते ते का? कुठे गेलं बरं, कुठं गेलं, कधी कुठे गेलं तो का? ते झाड झाडं तिथं वगैरे आबाचं घर आहे बघा. हे वगैरे आबाचा आंबा आहे इथं, पातळ पातळ आहे इथं. बरं, आंबा जे लागतात ते मायदाळ लागतात, तुम्हाला सांगतो. हे आपलं घर केवढं खोजी, पहिलं घर कसं हाताला येतंय बघा हे. दिसलं काय? पहिलं घर भितडाचं, त्यात आपण भरून घेतलंय आता ह्या घरा पाठीमागं, त्यामुळे सहज हाताला येतं. या रानात बघा बाजरी कशी रोटरून टाकली आम्ही. आता ही वाळायला लागली बाजरी पूर्ण. ही पांढरं पांढरं दिसतंय का? ही रोटरून टाकली बाजरी, जी सरमाड होतं पूर्ण रोटरून टाकलं या. आता 4 दिवस वाळलं, 4 दिवस वाळलं का तुम्हाला सांगतो ना, एखादा पाऊस जर पडला तर जबरदस्तच तुम्हाला सांगतो भोगाच होणार, नुसता खातच होणार त्याचा. मग जुंधळ पेरायची ज्वारी, ज्वारी पण आता मालवणी ज्वारी पेरावं म्हणतोय. मित्रांनो, तुमच्या भागात कुठली ज्वारी करते मला नक्की सांगावं, म्हणजे मला पण त्या भागात पेरा, ह्या भाग आमच्या रानात प्रयोग करता येईल. तुमच्या भागात कुठली ज्वारी पेरते ती, उत्पन्न पाहिजे जास्त बघा. मग त्या उत्पन्नाची ज्वारी जर कोण पेरत असेल, ज्यांनी अनुभव घेतलाय त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच शेअर करा. ही ही प्रकारची ज्वारी होती. मी जर म्हणतोय मालवणी करा, जरा उत्पन्न जरा जास्त असते म्हणते सगळेजण, करावं म्हणतोय. कारण आता बाजरी होईल 20 एक पोती बाजरी होईल, 18-20 पोती तर सहज होईल बघा. मग बाजरी काय आणि ज्वारी काय पुन्हा झाली एक 2 वर्षाची चंदी नाही. आमच्या भागात कसं आहे माहिती मित्र, आम्ही धान्य का साठवून ठेवतो? तर आमच्या भागात कसं आहे, एक वर्ष पिकलं, एक वर्ष पाऊस असतोय, परत एक 2 वर्ष पाऊसच पडत नाही, छावण्या बसते आमच्या भागात. इतका अति दुष्काळ पडतोय मित्रांनो, त्यामुळं आम्ही धान्याचा साठवडा करून ठेवतोय. म्हणून तुम्ही जी बरेच जण प्रश्न मला विचारता की दादा तुमच्या दारात ते पांढरं पांढरं, तुमच्या दारात गोल गोल काय आहे उंच, तर ती आहे कणगी. आमच्या भागात कणगी म्हणते ती, काय भागात बळतं म्हणते ती. म्हणजे धान्य साठवायचं ते कोठार आहे थोडक्यात. मग त्यात आम्ही धान्य साठवून देतो. त्यात धान्य का ठेवतो? एक घेतलंय बघा 4-4.5 हजाराला तेवढं घेतलंय बघा. एकात 7 क्विंटल, दुसऱ्यात पण 7 क्विंटल आणि एकात 5 क्विंटल बसतंय. असं 3 प्रकारचं घेतलंय आम्ही. मग 7 जाऊन 14 आणि 5 19, 19 क्विंटल माल बसायचो का आम्ही ती घेतलं या. तुम्हाला दावतोच मी, समोर जाऊन दाखवतो, त्याशिवाय तुम्हाला कळायचं नाही. बरेच जण ते प्रश्न विचारतात नेमकं ते काय ठेवलंय तुम्ही, तर ते घेतलंय. त्यात आम्ही काय करतो, आता वाळवून ठेवतो. आता कडक बाजरी केली की एकदा कडक वाळवायची, बघा तुम्हाला सांगतो, बघा तिथं आहे बघा ती कणग्या दिसल्या का, ती पांढऱ्या कणग्या बघ वळीने दोन तीन आहे ते बघा करून लावला तिथं. आम्ही काय करतो बघा मित्रांनो, ते तुम्हाला सांगतो, कडक वाळवून ठेवतो, एकदम कडक अशी बाजरी वाळवायची आणि त्यात घालायची. त्यात घातलं का लिंबाचं पालं, लिंबाचं पालं त्यात टाकलं का अजिबात तुम्हाला सांगतो त्याला काय म्हणजे काहीच होत नाही. लिंबाचं पालं किंवा मेडिकलमध्ये तुम्हाला सांगतो काय म्हणते ती पावडर मिळते बघा, मग ती पावडर जर टाकली तर अजिबात म्हणजे कीडच लागत नाही, कसली म्हणजे कसली सुद्धा कीड लागत नाही त्यात. मग त्याला लिंबाचं कडू लिंबाचं पालं किंवा हे पाहिजे काय म्हणते बरं, कडू लिंबाचं पालं, ती मेडिकलमध्ये पावडर असते एक मिळते, ती पावडर घ्यायची आणि त्यात टाकायची मिसळून, प्रत्येक थराला एका अर्धभर ठिकाण टाकायचं, पावडर सगळीकडे मिसळायची. किंवा कसं करायचं, लिंबाचं पालं घ्यायचं, वाळवायचं आणि ते सगळं पालं सगळी टाकायचं. काय फुकटच असते पाला, एक दोन चार डाफा आणलं का त्याचा भरपूर पाला होतो या. पण लिंबा या पाल्यानं कडूपणा असतोय, त्यामुळं त्यात आळी जाळी लागत नाही. आणि तिने 3, 4, 4-5 महिन्यातनं एकदा वाळवायची, वर्षात 2-3 वेळा बाजरी जर वाळवली त्यात कणकीतनं बाहेर काढून, तर मित्रांनो त्या बाजरीला काहीच होत नाही बघा. 2 वर्ष जरी ठेवली तर काय होत नाही, पण जरा मेहनत घ्यायला लागते. <coughs> नाही एकदा भरायची आणि पुन्हा 2 वर्षानंच काढायची, बाजरी पूर्ण बाद होते, कळलं का? त्याला साठवून ठेवायची म्हणल्यानंतर लय आपल्याकडे स्टोरेज नाही, आपल्याला हाय ते तसलं, मग म्हणून ती आपण काढायची, वाळवायची, कडक ऊन द्यायची. 1-2 वर्षातनं 1-2 वेळा कडक ऊन दिलं का जी होया लागलेलं आहे बारीक बारीक ते सगळं मरून जातं या. तर अशा प्रकारे तुम्ही पण धान्य साठवून ठेवत जावा, कारण कसं आहे माहिती आहे का, कधी दुष्काळ पडेल तुमच्या भागात, काय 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 भागात ना हाय मस्त आहे, पाणी असते, पाऊस असते, त्यामुळे टेन्शन नाही. पण ज्या भागात नाही त्यांनी साठवण करून ठेवत जा, कारण कधी दुष्काळ पडेल काय सांगता येत नाही. कारण ज्यावेळेस आपल्याकडे नसतं त्यावेळेस त्याचा दर अतिउच्च असतोय, मग ते घेणं परवडत नाही. मग ते आपण अन्न घेऊन घेऊनच तुम्हाला सांगतो ज्वारी बाजरी गहू घेऊन घेऊनच महाग होतो या. म्हणून आम्ही आता 1-2 वर्ष पुळलोय, 1-2 वर्ष आम्ही ठेवलं होतं ती परवडलं आम्हाला, म्हणून आता ह्या वर्षी आम्ही साठवून ठेवणार आहे. ज्वारी हो बाजरी हो अजिबात काय विकणार नाही, सगळं साठवून ठेवणार आहे. कारण आले गेलेली माणसं असते ती, पै पाहुणे असते ती, आमच्या घरात 8-10 जण असते ती, त्यामुळे धान्य भरपूर लागते. धान्य ज्याच्या घरात आहे त्याला घरात काय कमी पडत नाही, बरोबर आहे ना? तर मित्रांनो चला आता आम्ही वाळू घालतोय, भेटू आता पुढच्या वेळात सकाळपारी. परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, बाय बाय.